कवितेचं शीर्षक आहे बाबा. अनंत चतुर्दशी येता मनाला लागे हुरहुर. म्हणजे माझे वडील अनंत चतुर्दशी दिवशीच त्यांचं निधन झालं. अनंत चतुर्दशी येता मनाला लागे हुरहुर, अनंतात विलीन बाबा गतस्मृतीचे उठे काहूर. अनंतात विलीन बाबा गतस्मृतीचे उठे काहूर. मन क्षणोक्षणी हळवे, मन क्षणोक्षणी हळवे, बाबा तुमची स्मृती मनात, बाबा तुमची स्मृती मनात वारंवार येई गहिवरून. बाबा तुमची स्मृती मनात वारंवार येई गहिवरून. सदा आशीर्वादाचा तुमचा हात, सदा आशीर्वादाचा तुमचा हात. मेहनतीने पै पै जमवलं, मेहनतीने पै पै जमवले, आनंद अत्यंत कष्ट उपसले, अत्यंत कष्ट उपसले. मुलाबाळां सुखासाठी संकट दुःख झेलले, मुलांबाळा सुखासाठी संकट दुःख झेलले. नसे सोस भौतिक सुखाचा, नसे सोस भौतिक सुखाचा, हौस मौज कधी नाही, हौस मौज कधी नाही. गरिबीचं जीवन जरी स्वाभिमाने सदैव राही, गरिबीचं जीवन जरी स्वाभिमानी सदैव राही. वज्राहून कठीण जरी, वज्राहून कठीण जरी, करी माया कृपेची सावली, धरी माया कृपेची सावली. कणखर खंबीर सदा, कणखर खंबीर सदा बने आधार माऊली, कणखर खंबीर सदा बने आधार माऊली. घराला घरपण नाही आता, घराला घरपण नाही आता, नित्य पोकळी जाणवते. घराला घरपण नाही आता, नित्य पोकळी जाणवते. रिकामी जागा पाहून घर सुने सुने वाटते, रिकामी जागा पाहून घर सुने सुने वाटते.